नमस्कार मित्रांनो, मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. आज आपण पाहणार आहोत अटल भूजल योजनेविषयी माहिती. अटल भूजल योजनेअंतर्गत शेडनेट हाऊस करता किती अनुदान मिळतं? एक एकराकरता जवळजवळ एक एकवीस लाख तीस हजारापर्यंत अनुदान मिळतं. हे एकवीस लाख तीस हजार अनुदान कशा पद्धतीने मिळवता येईल याची आपण माहिती पाहणार आहोत. जर आपणास आपल्या शेतात म्हणजे तुमच्या शेतात जर शेडनेट हाऊस बांधायचं असेल तर आपण या व्हिडिओचा परिपूर्ण उपयोग घेऊ शकता आणि अटल भूजल योजनेची माहिती घेऊन तुम्ही तुमच्या शेतात एक एकर शेडनेट हाऊस करता एकवीस लाख तीस हजार रुपये अनुदान मिळवू शकता. हे अनुदान कसं मिळवायचं हे या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर शेती विश्व या यूट्यूब चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. अटल भूजल योजने अंतर्गत या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत या योजनेची परिपूर्ण माहिती, योजना काय आहे, समाविष्ट जिल्हे, या योजनेनंतर कुठले कुठले जिल्हे समाविष्ट आहे, त्यानंतर <clears throat> समाविष्ट तालुके, समाविष्ट गावांची यादी, या योजनेमध्ये कुठल्या कुठल्या गावांचा समावेश आहे, त्यानंतर अनुदान किती व या अनुदानाकरिता कुठली मार्गदर्शक सूचना लागू होतात, तसंच अर्ज कसा करायचा, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, बघूया आपण योजनेची माहिती. महाराष्ट्र राज्यामध्ये तेरा जिल्ह्यातील एक हजार चारशे बेचाळीस गावामध्ये जागतिक बँक व केंद्र शासनाच्या सहाय्यित अटल भूजल योजना कार्यान्वित आहे. अटल भूजल योजनेच्या पाण्याचा कार्यक्षम वापर करून शाश्वत सिंचन या प्रमुख उद्देशानुसार संरक्षित शेती अंतर्गत शेडनेट गृह, हरितगृह या तंत्रज्ञानाचा वापर करून पाण्याची बचत करता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. कृषी विभागामार्फत एकात्मिक फलोत्पादन अभियानाअंतर्गत शेती अंतर्गत शेडनेट गृह, हरितगृह उभारणीसाठी मार्गदर्शन सूचनेनुसार विविध आकारमान व मॉडेलनुसार पन्नास टक्के अनुदान देय देण्यात येते. सदर शेतकऱ्यांना अटल भूजल योजनेतून प्रोत्साहन निधीच्या माध्यमातून पंचवीस टक्के पूर्व अनुदान देण्यास महाराष्ट्र शासनाने अनुमती दिलेली आहे. असे एकूण पंच्याहत्तर टक्के अनुदान देय राहील. म्हणजे जो कोणी शेतकरी या यो योजनेत समाविष्ट असेल, ज्या शेतकऱ्यांचे गाव या अटल भूजल योजनेत समाविष्ट असेल त्या यो शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येईल. समाविष्ट जिल्हे, या योजनेअंतर्गत कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहे? अटल भूजल योजनेमध्ये महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. ते खालीलप्रमाणे आहे: पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, अहमदनगर, जळगाव, जालना, लातूर, धाराशिव, अमरावती, बुलढाणा आणि नागपूर या तेरा जिल्ह्यांची निवड अटल भूजल योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. परंतु या तेरा जिल्ह्यातील संपूर्ण गावांची निवड अटल भूजल योजनेमध्ये नाही आहे. काही विशिष्ट तालुक्यातील काही विशिष्ट गावांची निवड अटल भूजल योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. तर ते तालुके कोणचे ते आपल्याला बघावं लागेल. आता तेरा जिल्ह्यातील अटल भूजल योजनेमध्ये महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील अडतीस तालुक्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता अडतीस तालुक्यांची नावे आपण व्हिडिओमध्ये बघणे अशक्य आहे, तर हे नावे तुम्हाला कसे माहीत पडेल यासाठी आपण अटल भूजल योजनेमध्ये येत असलेल्या तालुक्यांची नावे पाहण्यासाठी व तालुक्यांची यादी डाउनलोड करण्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपण यादी पाहू शकता आणि ती यादी डाउनलोडसुद्धा करू शकता. यानंतर समाविष्ट गावांची यादी कोणती, यामध्ये अटल भूजल योजनेमध्ये महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील अडतीस तालुक्यातील एक हजार चारशे त्रेचाळीस गावांची निवड करण्यात आलेली आहे. आता एक हजार चारशे त्रेचाळीस गावांची यादी तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकत नाही, म्हणून तुम्हाला जर एक हजार चारशे त्रेचाळीस गावांची यादी बघायची असेल तर तुम्ही अटल भूजल योजनेमध्ये येत असलेल्या एक हजार चारशे त्रेचाळीस गावांची यादी तुम्हाला पाहायची असेल किंवा डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ती यादी बघू शकता व ती डाउनलोड करू शकता. अनुदान व मार्गदर्शक सूचना या योजनेअंतर्गत आता बरेचसे मॉडेल येतात. आपण यात पाहणार आहोत की एक एकरचं एक मॉडेल पाहणार आहोत. एक एकरच्या मॉडेल करता एक एकर जर म्हणलं तर चार हजार चौरस मीटर जागा होते. चार हजार चौरस मीटर करता आपल्याला किती खर्च येणार शासनाचा व किती अनुदान देय राहील. खर्चाचा जर विचार करतो म्हणलं तर सातशे दहा ही नियमावली ठरवलेली आहे मार्गदर्शक सूचनेनुसार. सातशे दहा गुणिला चार हजार चौरस मीटर जर म्हटलं आपण तर आपल्याला अठ्ठावीस लाख चाळीस हजार एवढा खर्च येतो. महाराष्ट्र शासनाकडून मिळणारे अनुदान म्हणजे अठ्ठावीस लाख चाळीस हजार जो आपला खर्च झालेला आहे त्या खर्चाच्या पन्नास टक्के अनुदान आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून दिले जाते. तर महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला चौदा लाख चाळीस हजार रुपये अनुदान देय राहील. अटल भूजल योजनेमधून मिळणारे अनुदान म्हणजे जे गावं अटल भूजल योजनेत समाविष्ट आहे त्या गावांना पूरक पंचवीस टक्के अनुदान देय राहते. तर ते पूरक पंचवीस टक्के अनुदान जे देय आहे ते पंचवीस सात लाख दहा हजार म्हणजे शेतात जर शेडनेट गृह बांधायचं असेल तुम्हाला ना आणि तुमचं शेत जर अटल भूजल योजनेत येत असेल तर तुम्हाला तब्बल एकवीस लाख तीस हजार अनुदान मिळू शकते. महाराष्ट्र शासनाकडून चौदा लाख वीस हजार, अटल भूजल कडून दहा सात लाख दहा हजार असे तुम्हाला एकवीस लाख तीस हजारापर्यंत एक एकर करता अनुदान मिळू शकते. यात जर काही घटक तुम्ही नाही घेतले किंवा काही घटकाची आवश्यकता जर नसेल तर त्यानुसार तुमचं पाच पंचवीस हजार अनुदान कमी किंवा जास्त राहू शकतं. बघायचं एक मार्गदर्शन सूचना कुठल्या कोणत्या लागू पडतात, म्हणजे या योजनेअंतर्गत कोण्या कुठल्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण शेडनेट गृहाचं बांधकाम करायचं आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजनेमध्ये शेडनेट गृह हरितगृह करण्याकरता महाडीबीटी प्रणालीवर निवड झालेल्या व शे सदर योजनेत पन्नास टक्के अनुदान अदायगीकरिता पात्र लाभार्थी थेट अटल भूजल योजनेच्या पंचवीस टक्के पूरक अनुदानाकरिता पात्र राहील. म्हणजे जर तुमचं गाव शेडनेट गृह अटल भूजल योजनेमध्ये समाविष्ट असेल त्या गावामध्ये तुम्ही एकात्मिक फलोत्पादन किंवा R K Y N H M किंवा आर के वाय मधून अप्लाय केला असेल आणि तुम्ही पन्नास टक्के करता पात्र ठरला असाल तर तेच लाभार्थी पंचवीस टक्के करता सुद्धा पात्र ठरतील. म्हणजे तुम्हाला असे पन्नास आणि पंचवीस करून पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार. अटल भूजल योजनेअंतर्गत संरक्षित शेती शेडनेट गृह, पॉलिहाऊस गृह या घटकाकरता देण्यात येणाऱ्या पूरक अनुदानाकरिता क्षेत्रीय स्तरावरील अंमलबजावणीच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना तुम्हाला जर पाहायची असेल तर ती मार्गदर्शक सूचना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून पाहू शकता व ती डाउनलोड सुद्धा करू शकता. अर्ज कसा करायचा? आता आपल्याला या योजनेमध्ये जर समाविष्ट या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपण अर्ज कसा करायचा? शेडनेट गृहासाठी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व राष्ट्रीय कृषी योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज कसा करायचा? म्हणजे तुम्ही महाडीबीटी वरती पोर्टलवरती अर्ज केला आणि तुमचं गाव जर या याच्यात योजनेमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला त्या योजनेचा अटल भूजलचा लाभ होतो. तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये तुम्ही गुगल क्रोम ओपन करू शकता. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे महाडीबीटी फार्मर. असा महाडीबीटी टाईप केल्यानंतर महाडीबीटी फार्मर लॉग इन हा तिथे येतोच, त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट आपले सरकार हे इथे येऊन जाणार, यावरती क्लिक करायचं आहे.
यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होतो. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, तुमचं जर ऑलरेडी तुमचं लॉग इन झालेलं असेल तर तुम्ही आधार कार्डच्या साहाय्याने यात लॉग इन करू शकता. तर तुम्हाला तुमचा आधार नंबर यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर O T P O T P पाठवा. ओ टी पी पाठवल्यानंतर जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असेल त्या लिंक याच्यावर मोबाईल नंबरवरती या ओ टी पी जाणार. हा ओ टी पी तुम्ही इथे प्रविष्ट करायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचं आहे. एकदा तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन येणार अप्लाय. अप्लायवरती क्लिक करायचं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर हॉर्टिकल्चर, हॉर्टिकल्चरमध्ये कसं आहे की मिशन म्हणजे N H M, R K Y या सर्व बाबी या हॉर्टिकल्चर यामध्ये येतात. यावरती चूज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चूजवर चूज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जसं एक मोर्शी, आष्टेगाव, तुमचा जो काही सर्वे नंबर राहील तो, त्या सर्व गोष्टी यामध्ये येणार आहे. त्यानंतर तुम्हाला शेडनेटकरता अप्लाय करायचं असेल किंवा पॉलिहाऊसकरता अप्लाय करायचं असेल तर तुम्ही नॉन प्रोजेक्ट बेस या घटकाची निवड करायची आहे कॉम्पोनंटमध्ये. त्यानंतर इथे तुम्हाला दिसेल बरेचसे घटक, त्यामध्ये तुम्हाला ग्रीन हाऊस, शेडनेट हाऊसवरती क्लिक करायचं. ग्रीन हाऊस, शेडनेट हाऊसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे शेडनेट हाऊसचा आपण बघणार आहोत, शेडनेट हाऊसवरती क्लिक करायचं आहे. शेडनेट हाऊसमध्ये दोन प्रकार येतात, एक फ्लॅट आणि एक राऊंड टाईपमध्ये. आपण फ्लॅट टाईपवरती क्लिक करणार आहोत. फ्लॅट टाईप सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे चार मीटर हाईटवाला एक एकरचं म्हणजे चार हजार चौरस मीटरचं यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जे काही या साय यापैकी तुम्ही कुठलीही साईज तुम्हाला जे आवश्यक असेल ती साईज तुम्ही घेऊ शकता. आता मला चार हजार चौरस मीटरचं घ्यायचं आहे म्हणून मी चार हजार चौरस मीटरचं घेणार आहे. त्यानंतर यावरती चार हजार लिहायचं आहे तुम्हाला किती चौरस मीटरचं तुम्ही अप्लाय केलं आहे. आणि ॲड कॅम कॉम्पोनंटमध्ये जायचं आहे, ॲड गेलेला. यानंतर do you want to add another components किंवा अदर दुसरे कुठले आणखी अर्ज करायचे आहे का? नाही, मला एकच अर्ज करायचा आहे. आपण एकच बघणार आहोत शेडनेटचा अर्ज कसा कंप्लीट करायचा आहे. यावरती मग नो करायचा आहे. नो केल्यानंतर तुम्ही सबमिट अप्लिकेशनमध्ये जायचं आहे तुम्हाला. म्हणजे आता जो अर्ज आपण केलेला आहे हा अर्ज आपल्याला आता भरायचा आहे पूर्ण. ओके. त्यानंतर इथे बघायचं आहे व्ह्यू. व्ह्यूमध्ये तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो अर्ज येणार. इथे सिक्वेन्स द्यायचा आहे. एक नंबरला मला प्रायोरिटी आहे त्या अर्जाची आणि इथे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिट अप्लिकेशनवरती जायचं आहे.
सबमिट अप्लिकेशनवरती गेल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही पहिल्यांदाच माय डी बी टीवरती अर्ज करत असाल तर तुम्हाला त्याची फी भरावं लागेल तेवीस रु तेवीस रुपये साठ पैसे. ही एकचदा पेमेंट करायचं आहे. मेक पेमेंट, मेक पेमेंटनंतर नेट बँकिंग, बँक, ही प्रोसेस तुम्हाला करावी लागेल, जे बरेचसे जण स्कॅनर थ्रू आपण पेमेंट करणार आहोत. Bhim app, make up payment, make payment केल्यानंतर तुमच्याकडे जो कुठला यू पी आय जे काही तुम्ही यूज करत असाल ते तुम्हाला ओपन करावं लागेल आणि हा जो क्यू आर कोड दिसतो हा क्यू आर कोड तुम्हाला स्कॅन करायचा आहे. हा क्यू आर कोड तुमचा स्कॅन झाला
You are sending twenty-three sixty paise to Maharashtra Information Technology Corporation Limited.
आणि तुम्ही जसं तुमच्या मोबाईलवरनं सेंड कराल तर ते ॲटोमॅटिक तुम
twenty-three sixty paise sent through Bhim app.
Bhim ॲपद्वारे पैसे सेंड केलेले आहे, पैसे सेंड झालेले आहे, त्यामुळे इथं पेमेंट सक्सेसफुली आपलं झालेलं आहे. इथून तुम्ही तुमची प्रिंट म्हणजे पावती जी आहे तर ती प्रिंट करू शकता, याला सेव्ह करू शकता तुम्ही पी डी एफमध्ये. त्यानंतर तुमचा अर्ज हा सक्सेसफुली झाला का नाही हे तुम्हाला कसं बघायचं आहे, तर तुम्हाला इथे जायचं आहे माय अप्लाइड कॉम्पोनंटमध्ये. माय अप्लाइड कॉम्पोनंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इतर इथे अंडर स्क्रुटिनीमध्ये म्हणजे तुमचा अर्ज जो तुम्ही अर्ज केलेला आहे तो अर्ज तुमचा सबमिट झाला नाही झाला हे तुम्हाला इथून बघता येईल. जसं हा अर्ज आपण केलेला आहे चार मीटर हाईट वाला शेडनेट गृहाचा, आणि इथं तुम्ही हे जे अप्लाइड अप्लिकेशन स्टेटस अप्लिकेशन स्टेटसमध्ये अप्लिकेशन स्टेटसमध्ये इथं आहे इलिजिबल फॉर लॉटरी, म्हणजे तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे आणि तुम्ही लॉटरीसाठी इलिजिबल झालेला आहे हे इथं दिसतंय. अशा प्रकारे तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण बघितलेलं आहे की महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज कसा करायचा आणि तो अर्ज आपण सबमिट केलेला आहे. जेव्हा तुमचं महाडीबीटी पोर्टलवर वरून नंबर लागेल, लॉटरी लॉटरी निघणार, लॉटरीमध्ये नंबर लागेल तुमचा एन एच एममध्ये किंवा आर के वायमध्ये, आणि जेव्हा तुम्ही N H M R K वायमधून number लागल्यानंतर तुम्ही या शेडनेट गृहाची बांधणी कराल, बांधणी झाल्यानंतर तुम्ही ॲटोमॅटिकच म्हणजे अटल भूजल योजनेकरता एलिजिबल होऊन जाता. परंतु तुमच्या गावाची निवड ही अटल भूजलमध्ये झालेली पाहिजे. म्हणजे या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही चेक कराल की तुमच्या गाव त्यामध्ये आहे की नाही. जर तुमचं गाव त्यामध्ये असेल तरच तुम्ही अटल भूजल योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि याविषयी आणखी जर तुम्हाला माहिती हवी असेल तुमच्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क केल्यास आपणास या योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर शेती विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.